कर्नाटक व महाराष्ट्रातील सीमा भागात असणाऱ्या जोकमार स्वामी यांचा जोकमार उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न कर्नाटक व महाराष्ट्र राज्याच्या सीमा भागात असणारा जुन्या परंपरेतून चालत आलेला जोकमार स्वामी यांचा उत्सव नेहमीच्या प्रथेप्रमाणे घरगुती गणेश विसर्जनानंतर व अनंत चतुर्थीपर्यंत हा जोकमार उत्सव साजरा केला जातो जोकमार स्वामी ही एक लोकदैवत परंपरा आहे विशेषत कर्नाटक राज्यातील उत्तरेकडील सीमा भागातील बेळगाव हुबळी धारवाड चिक्कोडी विजापूर अथनी आणि महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागात कोल्हापूर सोलापूर व सांगली भा या भागात ही प्रथा आजही प्रचलित आहे चिक्कोडी तालुक्यातील सदलगाय येथे या शरी जो स्वामी यांचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो जो स्वामींचा जग अर्थात मुखवटा संपूर्ण गावात फिरवला जातो शिवपार्वतीचा जा हा तिसरा पुत्र मानला जातो त्यामुळे ग्रामीण भागातील लो लोक दैवत म्हणून जोकमार स्वामी यांच्याकडे भक्तिभावाने पाहिले जातात वारली जमातीच्या जा। नारन देवाशी साधर्म्य असलेले हे दैवत आहे भाद्रपद अष्टमीला कुंभाराच्या घरी त्यांचा जन्म होतो अशी आख्यायिका आहे एक आदिवासी समाजाची नवव्या शतकापासून चालत आलेली परंपरा आहे आज ही ती महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा भागात कोळी समाज बांधवांच्याकडून जा जपली जात आहे पौर्णिमेला परीट समाजाच्या घरी जोकुमार स्वामींचा मृत्यू होतो अशी आख्यायिका आहे जोकुमार जोक्या जोकाप्पा स्वामी अशा विविध नावांनी त्यांना ओळखले जाते बहुजन कष्टकरी व शेतकऱ्यांचा देव म्हणून त्यांची ख्याती आहे जोकुमार स्वामींची मूर्ती धनकट शरीरेष्ठी पिळदार मिश्या कपाळावर भस्म उजव्या हाती तलवार ओठावर लोण्याचा गोळा अशा पद्धतीची मूर्ती वेताच्या बुट्टीत कडुनिंबाच्या पानात बसून गावातून फिरवली जाते भाविक भक्तिभावाने त्याचे दर्शन घेतात पुजारी महिलांना गावातील लोक शिधा देतात सदलगा शहरातील कोळी समाजाच्या कल्लवा कोळी वैशाली कोळी सविता कोळी भारती कोळी या महिलांकडून गावात जोखमाराचा मुखवटा फिरवला जात आहे पाऊस चांगला पडावा सर्वांना चांगले आरोग्य लाभावे रोगराई दूर व्हावी पाणी उदंड व्हावे गावावर गावातील लोकांवर कोणतेही संकट येऊ नये अशी मागणी भक्तिभावाने या देवाकडे केली जाते हा या परिसरातील श्रद्धेचा विषय आहे सदरगा शहरातील कोळी समाजबांधव व सामाजिक कार्यकर्ते बसवराज कोळी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की झोकमार उत्सव ही लोककला अनेक शतकापासून चालत आलेली परंपरा आहे त्याची जोपासना आपल्या प्रगत पिढीने संवेदनशीलतेने केले पाहिजे जुन्या रूढी परंपरा आणि लोककला आजच्या काळात ओघात लोप पावत चाललेले आहेत आपल्या राज्याच्या संस्कृती विभागाने या लोककले सांस्कृतिक वारसा द्यावा आणि या कलेचा समाजाभिमुख करावे व त्याची लोककलेची परंपरा जतन करावी असे त्यांनी आवर्जून सांगितले सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम